आकड्यांचा खेळ मुलांनी छान गोल केलेला आहे. बघूयात काय मुलं करतात ते. गट तयार करणे आपल्याला या खेळामध्ये शिकायचं आहे. चला, एक दोन तीन चार पळा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की. गट पाच. चला चला, पटा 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 पटा. कुणाचा झाला? कुणाचा गट झालाय? गट कुणाचा? ह्याचा गट झाला. पाच पाच चारच चारच झाले तुझं. हे आला पाच. वा, हो का ह्यांचा? हा झाला पाचचा गट. पाचवी कुठे गेली? गायब झाली का काय? लपून बसायलीस. पाच झाले. हा, हे नाहीत, पाच झाले. इकडे एक पाच. हर्रे.